उद्धव ठाकरे आणि शरद पवारांचा महायुतीला सर्वात मोठा दणका. महायुतीचे मोठे पक्ष ठाकरेंच्या गळाला, डायरेक्ट पक्ष फोडत महायुतीला सर्वात मोठा दणका. सर्वात मोठा पक्ष अखेर महायुतीतून बाहेर. मित्रांनो, राज्याच्या राजकारणात सर्वात मोठा मास्टरस्ट्रोक देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या गळाला महाराष्ट्रातील सर्वच प्रादेशिक लहान लहान पक्ष गळाला लावले आणि महाराष्ट्रात सत्ता स्थापन केली आणि मात्र त्या सगळ्या पक्षांना विसरले. आता मात्र महाविकास आघाडी झटक्यावर झटके देऊ लागले आहे. सध्या बच्चू कडू यांनी महायुतीची साथ सोडली, त्यानंतर आता मात्र बच्चू कडू कडूंसह महादेव जानकर यांनी देखील भाजपची साथ सोडल्याची सर्वात मोठी बातमी पुढे येऊ लागली आहे. त्यानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटना हे देखील सध्या भाजपपासून दूर चालले आहेत. एवढेच नव्हे, अजित पवार आगामी काही काळामध्ये उद उद्धव ठाकरे यांची भेट घेण्याची देखील शक्यता आहे. पुन्हा शरद पवार आणि अजित पवार एकत्र येऊन राज्याच्या राजकारणात मोठा राजकीय भूकंप होणार, कारण की आता अजित पवारांचे सर्वच मोठे नेते आता पवारांच्या गळा लागल्याने अजित पवार मात्र आता इकडे आर इकडे वीर त्यांची अवस्था झाली. त्यामुळे पुन्हा एकदा राजकारणात नवीन ट्विस्ट येऊन महाराष्ट्रात सर्वात मोठा भूकंप पाहायला मिळेल. यातच आता महायुतीत सर्वात मोठं एक अजित पवार यांच्या विरोधात षडयंत्र रचलं जात आहे. याचाच फायदा सध्या अजित पवार घेऊन पुन्हा शरद पवारांच्या बरोबर जाणं उचित मानतील. यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्यासह शिंदेना हा राज्यातील सर्वात मोठा धक्का असेल. मित्रांनो, याबद्दल आगामी काही दिवसात नवीन प्रक्रिया पुढे चालू होईल आणि राज्यात राजकीय भूकंपाचे मोठे एक गभाडच पाहायला मिळेल. त्यामुळे शरद पवारांसह उद्धव ठाकरे यांनी महायुतीसह केंद्राला सर्वात मोठा दणका दिल्याचं सध्या बोललं जात आहे. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा.